अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य संघटक श्याम मानव यांनी हिंदू साधू संत आणि महापुरुषांबद्दल केलेल्या अपमानास्पद वक्तव्याचा निषेध करण्यात आला आहे. श्याम मानव यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने तहसीलदार यांना तीस सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनात केली आहे. निवेदनानुसार एकोणतीस सप्टेंबर रोजी शेतकरी निवास येथे श्याम मानव यांच्या संविधान व्याख्यानावेळी त्यांनी हिंदू धर्मातील देवता, साधू संत तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि सकल मराठा समाजाबद्दल अपमानास्पद भाषा वापरली. त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून समाजात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. श्याम मानव यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देताना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे मंगेश कडेल, रितेश चोकसे, डॉक्टर राजीव काळे, ललित चांडक आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.